नमस्कार मित्रांनो, वनरक्षक विषयी व्हिडिओ टाकायला तर भरपूर दिवस झाले. वनरक्षकवर मी व्हिडिओ टाकू नाही शकलो, कारण की SSC GDला थोडं कव्हर करत होतो. तिथं मुलं आता सध्याच्या घडला ग्राउंडला व मेडिकलला क्वालिफाय झालेले, त्यांच्याविषयी मी भरपूर व्हिडिओ टाकले. तुम्ही जर SSC GDची तयारी करता तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. मी SSC GDमध्ये कसं भरती झालो त्याची संपूर्ण जर्नीचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. व आज आपण वनरक्षक विषयी बोलू की जे महाराष्ट्रातील जेवढे पण वनरक्षकची तयारी करणारे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक येणाऱ्या भरतीमध्ये किती तुम्हाला मार्क्स घ्यावं लागणार आहे, कारण की मागच्या ज्या भरत्या झालेल्या आहेत त्यामध्ये मी कट ऑफ मार्क्स आणलेले आहे. प्रत्येक जिल्ह्याचा अभ्यास करून त्यामध्ये जे सर्वसाधारणचा मुलगा, शेवटचा मुलगा हा किती मार्क्सवर आहे व तुम्हाला या सर्वांचे ॲव्हरेज काढून किती मार्क्स घ्यावं लागणार आहे जेणेकरून तुमचं फायनल होईल, त्याच्याविषयी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. वनरक्षकमध्ये भरती होण्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला 3 स्टेप असतात. एक म्हणजे पहिलं तुम्हाला पेपर पास करावा लागेल, त्यानंतर तुम्हाला ग्राउंड आणि मेडिकल पास करावं लागेल. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात टफ मुलांना वाटतं ते म्हणजे पेपर आणि ग्राउंड. तर मित्रांनो, पेपरामध्ये तुम्हाला माहित आहे ऑनलाईन तुमचा पेपर होतो, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा चांगली असते आणि 120 मार्क्सचा पेपर होतो आणि 80 मार्क्सचा तुमचं फिजिकल होतं, ज्यामध्ये फक्त 5 किलोमीटर धावणे हा एकच इव्हेंट असतो, त्यामध्ये तुम्हाला 80 मार्क्स असतात. तर मित्रांनो, तुमची पूर्ण मेरिट ही 200 पैकी लागत असती. तर तुम्ही जर वनरक्षकची तयारी करत असेल तर तुम्ही चॅनलला फॉलो करून घ्या, कारण की मी वनरक्षक विषयी टायमा टायमाला तुम्हाला सर्व काही सांगत असतो व येणाऱ्या टायमामध्ये भरती आल्यानंतरही तुम्हाला मी सांगेल. तर मित्रांनो, मी जे ॲव्हरेज काढलं, जसं की पुणे, अहमदनगर, ठाणे, नाशिक या सर्व जिल्ह्यांचा मी अभ्यास केला, त्यांच्या 2023च्या ज्या कट ऑफ लागल्या होत्या फायनल कट ऑफ, तर त्याच्याविषयी जर तुम्हाला बघणार असेल तर हे स्क्रीनवर जे तुम्हाला दिसतंय ते माझं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मी टाकलेले आहे, जाऊन बघू शकता. मी जर याचा अभ्यास केला तर जी कट ऑफ आहे तुमची, जसं की तुम्हाला स्क्रीनवर बघू शकता, या 500 जिल्ह्याचे जो सर्वसाधारण मधील शेवटचा मुलगा आहे त्याचे मी मार्क्स घेतलेले आहे व त्याचे 5 जिल्ह्याचे ॲव्हरेज काढलं तर हे ॲव्हरेज आलं बघा 160 मार्क्स. म्हणजे तुम्हाला 200 पैकी 160 मार्क्स कोणताही जिल्हा असू द्या घ्यावंच लागणार आहे, तेव्हाच तुम्ही वनरक्षकमध्ये स्वतःला कन्फर्म सिलेक्शन झालं असं समजा. तर मित्रांनो, 160 मार्क्स घेण्यासाठी तुमच्याकडे दोनच उपाय आहे. एक तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा या फिर तुम्ही चांगल्या प्रकारे रनिंग करा. जर रनिंगमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेतले तर तुम्हाला पेपरमध्ये कमी मार्क्स घ्यावं लागेल आणि पेपरमध्ये चांगले मार्क्स घेतले तर तुमची रनिंग कमी पण असली तर चालून जाईल. मित्रांनो, माझं तर एवढंच म्हणणं आहे की तुम्ही पेपरमध्ये 100चं टार्गेट ठेवा, 100 मार्क्सचं, व रनिंगमध्ये 60 मार्क्सचं टार्गेट ठेवा. म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला रनिंग किती मार्क्सला किती वेळेला किती मार्क्स आहे त्याच्याविषयी टेलिग्रामवर टाकलेले आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि पेपरमध्ये कोणते कोणते विषय येते, कोणता सिलेबस आहे, तुम्हाला अभ्यास कसा करायचा याच्याविषयी सर्व डिटेल व्हिडिओ बनवलेले आहे. आणि येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला वनरक्षक विषयी संपूर्ण माहिती मी या चॅनलवर देत राहील, त्यामुळे तुम्ही या चॅनलला चांगलं फॉलो करू शकता व व्हिडिओ आवडल्यास मित्रांनाही शेअर करू शकता. धन्यवाद.